हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त मजेत आहात. तर गणपती यायला फक्त 2 दिवस बाकी आहेत आणि मी आहे सुट्टीवरती. 2 दिवस मस्तपैकी धमाल येणार आहे. आणि म्हणजे आज खूप सारी कामं पेंडिंग आहेत, जी पण बाहेरची कामं आहेत आणि थोडीफार साफसफाई ऑलरेडी आम्ही करून झालो होतो लास्ट वीकमध्ये सॅटर्डे संडेला. तर आता थोडं वरवरून मी क्लिनिंग करून घेणार आहे, डस्टिंग वगैरे. आणि त्याच्यानंतर मग डीमार्टला जायचं आहे, पुन्हा मार्केटला जायचं आहे. सो ती कामं पेंडिंग आहेत, पण त्या सगळ्या गोष्टींच्या आधी आम्ही ब्रेकफास्ट करून घेणार आहोत. छान ब्रेकफास्टमध्ये मी आज कांदे पोहे बनवत आहे. तर चहा आणि कांदे पोहे, त्याच्यानंतर जेवण आणि त्याचबरोबर घरातली कामं. So stay tune with me. तर आत्ताच आम्ही डीमार्टला जाऊन आलो आणि सामान आणलं आहे डीमार्टमधून. आत्ता पुन्हा म्हणजे तुम्ही पाहिलं तरच ब्रेकफास्ट केला आणि त्याच्यानंतर लगेचच डीमार्टला गेलो, कारण गर्दी होतेच डीमार्टला आणि फेस्टिवल्स म्हटल्यानंतर तर खूप जास्त रश होते, त्याच्यामुळे लवकरच जाऊन आलो. आता जेवणाचं पाहते आणि थोडं क्लिनिंग, जसं मी तुम्हाला म्हणाली की आता थोडं मी किचन क्लीन करते, तर तो सुद्धा थोडा पसारा मी काढून ठेवला आहे. तर एकदा मी तुम्हाला तो इथे टेबलवरती या बॉटल्स वगैरे मी घासलेल्या आहेत आणि देवाची भांडी. त्यानंतर किचनमध्ये आलो आहोत आपण. तर किचनमध्ये लास्ट संडेला हे काम माझं पेंडिंग राहिलं होतं. सगळे हे डब्बे काढून क्लीन करून पुन्हा ते लावून ठेवायचे होते. तर आता मी पुन्हा हे सगळं काढून क्लीन करते आणि व्यवस्थित प्रॉपर लावून ठेवते. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की खूप सारे डब्बे, तर हे डब्बे युजेबल असतात, कधी नाही कधी यूज होतोच, म्हणून मग मी ते ठेवते. आणि जास्त तुम्हाला आईस्क्रीमचे डब्बे दिसतील, कारण आम्ही खूप जास्त आईस्क्रीम खातो. हाय हॅलो, सो डीमार्टमधून सुद्धा जाऊन आलो, सामान भरला आणि जसं मी तुम्हाला दाखवलं, घरी आल्यानंतर पुन्हा मी साफसफाई चालू केली होती थोडीफार किचनमध्ये. तर ट्रॉलीज वगैरे जरा पुसून घेतले, वरचे जे डब्बे होते ते काढले आणि छान पुसून वगैरे पुन्हा लावून ठेवले. खूप जास्त आता मी टायर्ड झाली आहे, खूप थकून गेली आहे. तरीही पुन्हा आता मार्केटला जायचं आहे, कारण जे पूजेचं सामान असतं ते सगळं आम्ही आदल्या दिवशीच घेऊन येतो, कारण मार्केटमध्ये जी गर्दी असते त्या गर्दीतून तर चालणं अशक्य असतं. त्याच्यामुळे ते आधी आणलेलं कधीही योग्य ठरतं. आणि लास्ट इयर तर असं झालं होतं की आम्ही आदल्या दिवशी गेलो होतो संध्याकाळी आणि एवढी ट्रॅफिक होती रोडला, बाईक घेऊन गेलेलो तर पूर्ण अडकून गेलो होतो. रात्री 1 वाजता आम्ही घरी पोचलो होतो. सो त्यामुळे विचार केला ह्या वेळेला की 2 दिवस आधीच जाऊन सगळं सामान घेऊन येऊया. म्हणून आत्ता मी तुम्हाला एकदा दाखवून देते की मी डीमार्टमधून काय काय सामान आणलं आहे. आणि पुन्हा एकदा आता आम्ही जाणार आहोत बोरिवलीमध्ये, मार्केटमधून सगळं सामान घेऊन येणार आहे आणि सगळं प्रॉपर फ्रीजमध्ये जागच्या जागी जे कंठी हार वगैरे जे घेऊन ये ते प्रॉपर ना न्यूजपेपरमध्ये बांधून ठेवलं पिशवीमध्ये की ते छान राहतं, काहीच खराब होत नाही. त्याच्यामुळे मग मी तसंच करते. तर बघूया मी काय काय सामान आणलं आहे. पोहे आणले आहेत, बुंदी, जिमजॅम, शेंगदाणे, काजू, पिस्ता, कारण मी काहीतरी बनवणार आहे, जॅगरी, गूळ, बेसन, चवळी आहे, छोटी चवळी मला आवडते, पिकल, प्रवीणचं लोणचं, माय फेवरेट मूग डाळ. हे ॲक्च्युली मला हवं होतं आळशी, म्हणून मी ते आणले आहे. तर माय फेवरेट खजूर, टिश्यू पेपर जे मला फार लागतात. त्यानंतर यावेळेला मी ना नैवेद्यासाठी मोदक छान याच्या पाण्यामध्ये हे छान पान आहे केळीचं, तर याच्यामध्ये मी मोदकाचं नैवेद्य यावेळेला याच्यामध्ये दाखवणार आहे. नंतर एक न्यू ट्रे आणला आहे, ते नेहमी लागतं. आकाशसाठी हँकचिप्स, हे आता गणपतीमध्ये लागतील पूजेच्या वेळेस, त्याच्यामुळे हे मी 2 हँकीज आणले आहेत. तूर डाळ, साबुदाणा, तूप, हे छान 2 दिवे आणले आहेत.
त्यानंतर वाव, हे क्यूट आसन आणलं आहे मी. बिल हे बोलली ना मी दोन या वेळेला न्यू आणलं आहे. बिस्की बाईट्स कॅश्यूवाला आहे, Good Day all time favourite, hide and seek, दिवे. येस, डन. तर एवढा सगळा सामान, अजूनही काही काही गोष्टी मला आणायच्या आहेत. आता मी म्हणजे तांदूळ वगैरे, ॲक्च्युली सामान ना मी ग्रॉसरीच्या दुकानातूनच भरते, पण डीमार्टला जायचं होतं. The main most important thing, one second, ती ही असते, कारण हे जे लिक्विड आहे एरियल, ॲक्च्युली आम्ही सर्फ एक्सेल लिक्विड वापरतो, पण ते यावेळेला मिळालं नाही, यावेळेला मिळालं आहे एरियल लिक्विड. तर हे एरियल लिक्विडसाठी स्पेशली मशीनसाठी टॉपलोड तर इथे होते अवेलेबल ग्रॉसरीच्या शॉपमध्ये, पण ते फ्रंट लोड होते किंवा छोटं होतं असं होतं, त्याच्यामुळे स्पेशली याच्यासाठी जावं लागलं डीमार्टला आणि नेहमीच जावं लागतं कारण नाही दुकानात कधी कधी अवेलेबल असतो. मग हे मशीनसाठी हे घेऊन आलो आणि मग बाकी सगळं सामानसुद्धा मी घेऊन आली. आत्ता जे उरलेलं आहे म्हणजे मला मोदकांसाठी केशर लागेल, पुन्हा खसखस लागेल आणि तांदूळ वगैरे हे मी नाही आणलं कारण हेवी होईल उगाचच, त्याच्यामुळे ते मी आता ग्रॉसरीच्या शॉपमधून जाऊनच आणणार आहे बाकीचं सामान. तर अशी चालू आहे माझी तयारी, कारण सुट्टी फार कमी भेटते, त्यामुळे सगळ्याच गोष्टी पटापट करायच्या असतात. 2 दिवसामध्ये बाहेरचं काम, घरातलं काम सगळंच आहे. पण it's okay, मजा असते, कारण जेव्हा एखादी गोष्ट आपण खूप आवडीने करतो तेव्हा ती प्रॉपर होते आणि छान होते. So yes, I am so happy, I am so excited for Ganpati आणि तुम्हीसुद्धा असालच. सो असेच माझे व्लॉग्स पाहत राहा. आणि आत्ता आम्ही जसं मी तुम्हाला म्हणाली की आम्ही जाणार आहोत आता मार्केटला, तर बघूया. तर जसं तुम्हाला मी सुरुवातीला म्हणाली की आता आम्ही मार्केटला जाणार आहोत, तर लास्ट टाईम बाईक घेऊन गेलो आणि त्याच्यामुळे खूप इश्यू झाला, पाऊस आला रात्री आणि खूप जास्त लेट झालं ट्रॅफिकमुळे, त्यामुळे ह्या वेळेला विचार करतो की ट्रेनने जाऊ. सो let see, आता हे सगळं सामान आवरून एकदा दाखवून देते तुम्हाला सामान हे सगळं आवरायचं आहे मला आणि पुन्हा आम्ही मार्केटला जातो आहे आणि मार्केटमधून सुद्धा मी काय काय आणणार आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. So stay tune with us guys and thank you so much for watching the vlog.